मिरजेच्या लोकसभेचा पॅटर्न विधानसभेसाठी भाजपच्या मागे राहणार, काँग्रेसचा नगरसेवकांचाही भाजपला पाठिंबा. मिरजेतील सर्वपक्षीय माजी नगरसेवक पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी, बैठकीत निर्णय. सुरेशबापू आवटी यांची घोषणा. सर्व पक्षाला समान निधी दिल्याबद्दल पालकमंत्र्यांचा सत्कार करून आभार मानले. मिरज विधानसभा क्षेत्रातील मिरज पॅटर्न राज्यात प्रसिद्ध असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा मिरज पॅटर्न पुढे आला आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्यासाठी आज मिरज शासकीय विश्रामगृह येथे सर्वपक्षीय माजी नगरसेवक यांची बैठक बोलवण्यात आली. यावेळी माजी महापौर इद्रिसभाई नाईकवाडी, संगीताताई खोत, माजी उपमहापौर आनंददेव माने, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, बबिताताई मेंढे, करण जामदार, शिवाजी दुर्वे, राष्ट्रवादीचे चंद्रकांत हुलवान, पांडुरंग गोरे, गणेश माळी, Yogendra Thorat, R P I Athawale गटाचे श्वेतपद्म कांबळे, गजेंद्र कुल्लोळी, आतहर नाईकवाडी, सुमेध थानेदार, संदीप सरगर हे उपस्थित होते. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शहराच्या विकासासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी दोन्ही गट, आर पी I Athawale गट तसेच भाजप पक्षाच्या प्रत्येक माजी नगरसेवकाला एक कोटीचा निधी दिला आहे. अंतिम टप्प्यातील विकास कामे मार्गी लागल्याने सर्व पक्षाच्या माजी नगरसेवकांनी पालकमंत्र्यांचा सत्कार करून आभार मानले. आज सर्वपक्षीय झालेल्या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी सर्व माजी नगरसेवक खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय घेतल्याची घोषणा सुरेशबापू आवटी यांनी केली. पालकमंत्र्यांनी याला दुजोरा दिलेला असून पक्षविरहित निधी वाटप केला असून महापालिका क्षेत्रातील सुरू असलेली विकास कामे मार्गी लावण्यासाठी लवकरच महापालिका आयुक्त यांच्याशी बैठक घेणार असल्याची माहिती पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिली आहे.
आज सगळ्या मी काल मुंबईत होतो, काल नगरसेवकांचा फोन आला की उद्या आम्ही भाऊ प्रेस घेणार आहे, आपण तुमची उपस्थिती प्रार्थना आहे. मी प्रेस उभा राहिलो, विषय काय होता मला माहित नव्हता, पण थोडा आल्यानंतर इथं कानुसा लागला. आताच आम्ही फंड देतो असं नाही आहे, कारण मी पहिल्यापासून इथं आल्यापासून पक्षपात कुठला केला नाही, धर्मजात केली नाही, कुठली केली नाही, सगळ्यांना मी फंड द्यायची व्यवस्था करायचा. हा सगळ्यांना इक्वल, भाजपला पण द्यायचा आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांनाही मी फंड दिलेला आहे, कामासाठी दिलेला आहे. आणि हे सगळं करत असताना पालकमंत्री नात्यानं ह्या वेळेला थोडासा फंड मी त्यांना ताबडतोब कामासाठी द्यायचा प्रयत्न केला.
आणि इतर मला समजलं की सर्व पक्षाचे सगळे माजी नगरसेवक त्यांनी त्यांच्या अगोदर बैठक झाली असेल, ठरलं असेल, काय असेल, त्यांनी इथं ठरवलं की ह्या विधानसभेला आपण भाऊचं काम करायचं आणि त्यांनी ते डिक्लेअर केलं की आम्ही सर्व नगरसेवक ह्या विधानसभेला आमच्याबरोबर राहणार आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. तर विकासाच्या दृष्टीने सगळ्यांची मतं एका जागी येत असतील आणि विकासासाठी आपलं शहर चांगलं, आपला ग्रामीण भाग चांगला करायचा हा विषय असेल तर निश्चितच मी त्यांचं स्वागत करेन.
या ठिकाणी सर्व माजी नगरसेवकांची मिटिंग आयोजित केली. त्याचा उद्देश एकच होता की जनतेमध्ये आणि तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की या लोकांनी लोकसभेला एक काम केले, विधानसभेला काय करणार आहे. लोकसभेचा हा विषय वेगळा होता. विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार होते आणि आज मिरजेतल्या सर्व नगरसेवकांनी एकमुखी उद्याच्या निवडणुकीत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेबांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता आलेले जवळजवळ काँग्रेसचे नगरसेवक होते, बीजेपीचे होते, अजितदादा पवार गटाचे होते, जयंत पाटील साहेबांच्या गटाचे होते. जयंत पाटील साहेबांच्या गटाचे म्हणजे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नगरसेवक गैरहजर होते, परंतु त्यांनी सांगितलं की आम्ही आज परगावी आहे, मग परगावातून परत आल्यानंतर आम्ही भाऊंची भेट घेऊन चर्चा करून निर्णय घेतो. सगळे इथं आहेत, आरपीआयचे आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.